आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वयोश्री योजनेअंतर्गत 60 वर्षांच्या पुढील 720 ज्येष्ठ नागरिकांची रविवारी आणि सोमवारी असे 2 दिवस तपासणी करण्यात आली आहे. लवकरच त्यांना तपासणीनुसार आवश्यक ते साहित्य वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर यांनी दिली आहे. तालुक्यातील ब्राह्मणी इथे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्र अहिल्यानगर यांच्या वतीनं आणि ब्राह्मणी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत सहाय्यक साधने वाटपासाठी तपासणी शिबिराचे 2 दिवस आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी वारकरी सेवा संघाचे अध्यक्ष बाळकृष्ण बानकर तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विक्रम तांबे तसेच ब्राह्मणी सोसायटीचे चेअरमन शिवाजी राजदेव, भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश बाणकर, सरपंच सुवर्णाताई बाणकर, उपसरपंच महेंद्र तांबे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना गायकवाड, आशाबाई वाकडे तसेच भाऊसाहेब तारडे, दादासाहेब हापसे, बाळासाहेब देशमुख, चंद्रभान राजदेव, बाळासाहेब हापसे, नारायण हापसे, मच्छिंद्र गायकवाड, प्रभाकर हापसे, प्रकाश हापसे, अनिल ठुबे तसेच अशोक नगरे, श्रीकृष्ण तेलोरे, महेंद्र हापसे तसेच ग्राम महसूल अधिकारी जालिंदर पाखरे, ग्रामविकास अधिकारी संदीप शेटे, भानू अप्पा मोकाटे, गिरिराज तारडे, बाजीराव अडसुरे आदी उपस्थित होते.
शिबिरामध्ये 60 वर्षे किंवा त्यापेक्षाही जास्त वय असणाऱ्या जवळपास 720 लाभार्थ्यांना मोफत साहित्य मिळणार आहे. तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी समन्वयक अनाप तसेच डॉक्टर सूरज भालेराव आणि त्यांचा स्टाफ तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलेत. तपासणी पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांना माजी खासदार सुजय विखे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लवकरच या सहाय्यक साधनांचा प्रत्यक्ष वाटप समारंभ आयोजित केला जाईल, असे सुरेश बाणकर यांनी म्हटलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.